शहर विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करता आला. त्यातून शहरातील मूलभूत सुविधांसह प्रभागातील महत्त्वाची कामे मार्गी लावता आली याचे समाधान असल्याचे आमदार संग्राम जगताप म्हणाले. नगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील गजानन कॉलनी येथील ओपन स्पेस जागेचा सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. शहरात विकास कामांच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचे भाग्य मिळाले अशी भावनाही यावेळी जगताप यांनी व्यक्त केली. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, ज्येष्ठ नागरिक मंचाचे के डी खानदेशे, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, संभाजी पवार, सुहास मुळे, दत्ता खैरे, निलेश बांगरे, नीरज लुणिया, रुपल लुणिया, अक्षय गांधी, प्रभा खंडेलवाल, राजश्री कुलांगे, सोनाली गोरे, ॲडव्होकेट संजय वाल्हेकर, ॲडव्होकेट योगेश मंडोद आदी उपस्थित होते. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न आमदार संग्राम जगताप करत आहेत. त्यामुळे आगामी काळात नगर शहर पुणे आणि मुंबईच्या धर्तीवर ओळखले जाईल असा विश्वास यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केला. तर स्टेशन उपनगराच्या विकासासाठी आमदार जगताप यांचे मोठे योगदान असून त्यांनी विविध मूलभूत प्रश्नांबरोबर इतरही भरीव कामे करण्याचे काम केले असल्याचे यावेळी बोलताना संभाजी पवार म्हणाले.
इतर सर्व मंडळी आणि त्या बंधू भगिनी, आता या मी थोडक्यातच बोलणार आहे की जे गजानन म्हणजे खूप स-, म्हणजे सरळ माणूस की त्यांनी खूप चांगलं काम केलंय. आता तुम्हाला मा-, भैयांचं आणि यांचं जे संभापवारचे सुदामाचे पोहे जे आहेत की सुदामा गरीब होता बिचारा, पण तो पण तो लहान मित्र होता, पण कृष्णाचा तो मित्र होता. पण ज्या वेळेला त्यांचा म्हणजे कृष्ण खूप मोठे झाले ते, पण सुदामा ज्या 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 वेळेला जाईल त्यावेळेला त्यांनी त्यांना हे केलं, जवळ केलेलं आहे. तसं संग्राम जे भैया जे आहेत ते दरवेळेला जे आहे ते आम्हाला अभिमान वाटतो की दरवेळा पवार साहेबांचे नेहमी विचारतात. आमचं कामाच्या वेळेस त्यांनी सातत्याने विचारलं. इव्हन या याचा नारळ फोडायचा आला, मंजूर झालं पर्यंत राहिलं. भैया मला सांगितलं तुम्ही सुरू करा ते काम, मी येत नाही, मला वेळ नाही. त्यावेळेला अधिवेशन चालू होतं, तर त्यांनी त्या याच्यामध्ये ते कामही सुरू करायला लावलं. आणि आमचं जे काम आहे ते काम खूप चांगलं केलेलं आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनी नंतर संभानी सुद्धा काम छान झालेलं आहे. आता मला एक विशेष कौतुक करायचे गणेशजी भोसले सरांचं की त्या सगळे ज्वारीची पिकं होती, सगळी काळी माती होती या ठिकाणी. आणि बऱ्याच वेळा काय व्हायचं, काळी माती असल्यामुळे रस्ते बऱ्याच वेळेला वर खाली व्हायचे, पाऊस आला का रस्ते फुगून जायचे आणि पावसाळ्यात परत पाऊस गेला का परत कमी व्हायचा. म्हणजे सातत्याने आम्हाला सुरुवातीला जे आहे बरा बराचसा त्रास झाला या ठिकाणी. आता ही जी आमची गजानन हाऊसिंग सोसायटी आहे याच्यामध्ये एकूण अठ्ठावन्न प्लॉट आहेत. अठ्ठावन्न प्लॉटमध्ये तीन ओपन स्पेस आहे. पहिली ओपन स्पेस जी आहे ती वेरुंगा मैदान, की त्या ठिकाणी नगरपालिकेने काय केलंय की स्वतःच्या ताब्यात ठेवून ती ती डेव्हलप केलेली. दुसरी जी ओपन स्पेस होती की मध्यभागी होती अठ्ठावन्न नंबरचे हे ओपन स्पेस. या ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फुटाची ओपन स्पेस असताना की नगरपालिकेने त्या काळी म्हणजे की परस्पर आगरकर अभयजी आगरकर अध्यक्ष असताना या ठिकाणी आम्हाला कोणालाही न विचारता या ठिकाणी त्यांनी जमिनीवरची टाकी बांधली. जनरली परिसर लोकांना विचारलं जातं, पण मी त्यावेळेला फार विरोध केला होता किंवा आम्हाला इथं मुलांना खेळायला किंवा प्रौढांना थांबण्यासाठी जागा नाही, तरी त्यांनी परस्पर हे त्या ठिकाणी अर्धी जागा घेतली, अर्ध्या याच्यामध्ये त्यांनी या ठिकाणी पाण्याची टाकी बांधली. आणि दुसरी जी ओपन स्पेस आहे ती नदीच्या बाजूला आहे, त्या ठिकाणी वीट भट्टी आहेत, तिथे आम्हाला ते पंधरा गुंठ्याची ओपन स्पेस आहे, तिथे आम्हाला काही करता आलं नाही. या ठिकाणी एकच ओपन स्पेस की एक पाच दहा हजार पैकी पाच हजार स्क्वेअर food होती. मी भैयांना वारंवार भेटायचो, भैया की आमच्या मुलांना खेळण्यासाठी जागा नाही, महिलांना खेळण्या म्हणजे बसण्यासाठी जागा नाही संध्याकाळी. आणि दरवेळेला दरवर्षी गणपतीमध्ये काय व्हायचं, या ठिकाणी जवळ दोन फूट पाण्यामध्ये आम्ही उभं राहून गणपतीची आरती करायचं. सर्वांना माहिती आहे की दरवेळी पाऊस पाऊस सुरू झाला की गणपतीच्या वेळेला यायचं आणि सर्वांना त्रास व्हायचा. सातत्यानं मग सांगितलं, मग त्यांना म्हटलं तुम्ही काय करा की एस्टिमेट करण्यापासून कोण एस्टिमेट करते निंबाळकर सर, तर त्यांना मी बोलवलं, त्यांना माझ्या ज्या अडचणी होत्या एस्टिमेट करता सगळ्या सांगितलं. त्यांना म्हटलं बा तुम्ही काही करा, किती पैसे लागू द्या, भैयांकडून मी मंजूर करून घेतो. त्याप्रमाणे त्यांनी एस्टिमेट व्यवस्थित मी सांगितलं त्याप्रमाणे केलं. या ठिकाणी जे की जवळ दोन फुटाचा भराव टाकला, ही जी कंपाऊंडवाले म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जो मिळाला आम्हाला भरभडे, खरंच आमचं नशीब चांगलं की चांगला कॉन्ट्रॅक्टर मिळाला. म्हणजे नगरमध्ये मी पाहिलं की आमच्या घरातली जी कामं चालू असतात ना, तसं त्यांनी स्वतःचं घरातलं काम म्हणून केलं. कंपाऊंड वॉल पहिल्यांदा त्यांनी काय केलं, कॉलम घेतले, त्याला सातत्याने पाणी मारलं, गजाचे गज सुद्धा त्यांनी दरवेळेला व्यवस्थित बांधकाम केलं, त्या याचं भिंतीचं बांधकाम केलं, प्लॅस्टर केलं. आतमध्ये मुरून भरल्यानंतर त्यांनी रोलर आणून पिचिंग केलं, खालचं जे रो रोलिंग केलंय ना, जनरली कॉन्ट्रॅक्टर कोणी काय करत नाही, पण मला त्याचा खूप अभिमान आहे की तरुण कॉन्ट्रॅक्टर येतो, पण त्यांनी पैशाचं काय मिळेल न पाहता या ठिकाणी त्यांनी पूर्ण याचं हे केलं. आणि मला विचारलं त्यांनी की बाबा काका या ठिकाणी काय करायचं, फरशा कशा बसवायच्या, काय करायचं, त्याचं डिझाईन त्यांनी मला दरवेळेला त्यांनी मला विचारलं डिझाईन कसं करायचंय, ही जी पाण्याची टाकी त्याला उतार कसा द्यायचा. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या की खूप अभिमान आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरचा की एक दोन मिनिटं मी त्यांना इथं बोलवते, त्यांचा एकदा सत्कार करूया आपण नंतर. आणि खूप छान केलं की मी भैयाला सांगितलं, भैया आपल्या नगरमध्ये जसं तुम्ही टिळक रोड केला की आमच्या काय स्मरणात राहील तो, आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत एक चांगलं काम झालं टिळक रोडचं. त्याप्रमाणे आनंद हॉस्पिटलचं काम त्यांनी चांगलं केले, कॉन्क्रीट रोड केले. त्याचमुळे आता इकडचं आहे की हा रोड सुद्धा त्यांनी काळे जे काम करतात त्यांना काम दिलं मुद्दाम की त्याच्यामध्ये लक्ष घालून. तसंच हे जे काम आहे या कॉन्ट्रॅक्टरने खूप चांगलं केलं की हॉस्पिटल असो, इतर काही गोष्टी असो, नगर शहरातल्या ज्या सावेडी असो, एम I D C असो, प्रत्येक ठिकाणी सातत्याने भैयांचं फार बारीक लक्ष असतं आणि ते मंजूर करून गेलं सातत्याने. आता त्यांनी त्यांच्या काळामध्ये खूप मोठ्या स्कीम त्यांनी मंजूर केल्या. आपल्या ओव्हरब्रिजच्या कामासाठी त्यांनी हे केलं, पुलाचं काम हे केलं. नगर कसं प्रगती पथावर येईल या दृष्टीने भैयांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. खूप तरुण आणि कार्यकर्ते चांगले आमदार आहेत, तर मी त्यांना की खूप छान असेच आमदार आम्हाला परत परत लाभावेत. आता आमचे फक्त एक दोन गोष्टी आहेत की आम्हाला जे पाणी येते की ही जी स्कीम झाली.
मी फार वेळ आपण अमूल्य करत कोणाचं घेत नाही आता खांदे साहेब, तर आपण आता मला वाटतं पावणे पाच पासून सगळे बरोबरच आहेत. म्हणजे तुम्ही आमच्या अगोदर इकडे थोडे इकडे पुढे आले निघून. पण खरं तर निश्चित अशोक मामा आगरकरांच्या तिथं एक जुनं मंदिर आहे मुळे साहेब, आणि तिथं त्या मंदिराच्या हनुमान मंदिर आहे. म्हणजे दरवर्षी एक मोठा कार्यक्रम हनुमान जयंतीच्या निमित्तानं असेल, इतर आध्यात्मिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असतात. मग तिथं एक सभामंडपाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम पाच वाजता तिथं आम्ही संपन्न झाला आणि त्यानंतर आज आपल्याकडे इथं देखील लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाचा होत आहे. हा कार्यक्रम होत असताना खरं तर बऱ्याच दिवसापूर्वी या कामाची सुरुवात होणं अपेक्षित होतं आणि मग मला खांदे साहेब हे सगळे मंडळी भेटले, त्यांनी आपण भूमिपूजन करू. म्हटलं आता काम तुम्ही भूमिपूजन करून घ्या, आपण लोकार्पण सोहळा करू. आणि म्हणून भूमिपूजनाच्या निमित्तानं कुठले काम थांबता कामा नये म्हणून त्यावेळेस आपलं ठरल्यानंतर आपण तुम्ही सर्व मंडळींनी नारळ फोडला, भूमिपूजन झालं आणि आज लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हा संपन्न होत असताना आपण ज्या भूमिका मांडल्या, जे महत्त्वाचे प्रश्न मांडले की अगदी कोविडच्या काळापासून आपण काही लोकांना स्मरणात आणून देऊ, खरं तर ती वस्तुस्थिती आहे. या सगळ्या बाबी विधाते सर हे लक्षामध्ये घेतलं पाहिजे लोकांनी. ते जो कुठलाही जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतो त्याच्यावरती वेगवेगळ्या जबाबदाऱ्या या नागरिक मतारूपी टाकत असतात आणि म्हणून त्या त्या जबाबदाऱ्या खरं तर नागरिकांच्या वतीनं ज्यावेळेस टाकल्यानंतर त्या माणसाकडनं देखील जरी तो मनुष्य पूर्ण पडू शकला नाही तरी काही प्रमाणामध्ये त्याच्याकडून खरं तर ते होणं अपेक्षित असतं. पण आता तसं कुठलंही म्हणजे एकही टक्क्याचं प्रमाण नसल्यामुळं आगरकर साहेब हे इथं लोकांमध्ये एक वेगळं निराशाजनक वातावरण हे आपल्याला त्याच्यामुळे खरं तर पाहायला मिळतं. आणि जसं भोसले साहेबांनी सांगितलं, खरं तर हे नगरसेवक लेवलचंच काम होतं.
आणि म्हणून हे सगळं झालं नसल्यामुळं की तुम्ही सांगितलं की आता हे कुठून काय होणार नाही, हर्षदजी त्यांनी सांगितलं कुठूनच होऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही आता ते निधी उपलब्ध करून द्या. आणि मग त्यांनी त्याचा प्रवास देखील सांगितलं की आम्ही अधिकारी लोकांना भेटलो, एस्टिमेट केला, प्लॅन केला, सगळं करून घेतलं. आणि मग शेवट मला सांगितलं तर काही करून आमच्याकडे आता सगळं ते न होण्यासारखं काम आहे, त्यामुळं आपल्याच आमदार निवडून झालं पाहिजे अशी मला त्या खरं तर सूचना मांडली. आणि त्याला आपण लगेचच ताबडतोब संभाजीराजांना सांगितलं की आता हे गवळे साहेब, संभाजीराव त्यावर सांगितलं मी की तुम्ही आता हे मंजूर करून लगेच या कामाला कशी सुरुवात करता येईल याच्यामध्ये खरं तर तुम्ही पाठपुरावा करायचं काम करा. त्यामुळे हे सगळं होत असताना याच्यामध्ये खाली लोक लागत असतात. जसं आता भोसले साहेबांनी सांगितलं की आता हे सगळ्या निधी आणण्याचं काम ते आम्ही सातत्याने शासनाकडून करत असतो, पण हा प्रवास फार मोठा असतो कुठल्याही काम. जसं आता मॅडम तुम्ही सांगितलं की निधी आणायचा अडचण येतात, वस्तुस्थिती आहे म्हणजे प्रस्ताव बनवण्यापासून अडचण निर्माण सुरू होते, कारण आपल्याकडं निगेटिव्ह विचार करणारी, नकारात्मक विचार करणारी ही माणसं फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि दुर्दैव ते राजकारणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे हे सगळ्या कामांमध्ये वेगवेगळ्या अडचण निर्माण झाल्या. आता या प्रत्येक कामामध्ये जसं भोसले साहेबांनी जी जी कामं सांगितली म्हणजे हॉस्पिटलचं असेल त्याला देखील तुम्हाला सांगतो आज ते सर्वसामान्य लोकांचं हॉस्पिटल आहे, पण त्या हॉस्पिटलला देखील ज्यावेळेला आम्ही अजितदादा अर्थमंत्री खाते त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं मी पैसे देतो, ते निधी सँक्शन केला त्यांनी आणि सँक्शन केला देखील देखील मुळे साहेब काही लोकांनी स्वतःच्या लेटरवरती, आता त्यांचे नावं घेण्याचे ते मोठे नाही, त्यांची पात्रता नाही तुझ्या तसं, पण त्या लोकांनी स्वतःच्या लेटरवरती पत्र दिलं की हॉस्पिटलची नगरमध्ये काही गरज नाही, की जे सर्वसामान्य लोकांचं हॉस्पिटल त्याची गरज नाही देणार हे किती लोक म्हणजे मूर्ख असतील हे तुम्ही विचार करा. म्हणजे कोविडमध्ये आपल्याला हॉस्पिटल नव्हतं नगरला, सिव्हिल राज्य सरकारचं आहे, महानगरपालिका देशपांडे हॉस्पिटल आहे, पण सिव्हिलला देखील महिलांच्या प्रसूती बंद केल्या होत्या, म्हणून सगळ्या प्रसूती नगर जिल्ह्याच्या बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमध्ये होत होत्या. म्हणून त्यावेळेला भूत हॉस्पिटलशी आम्ही बोललो आणि भूत हॉस्पिटलने जेवढे जणांनी उपचार घेतले, मोफत घेतले, तर ते टेकवर आपण महानगरपालिकेने त्यावेळेस केलं होतं, म्हणजे भूतची नाही. आणि त्याला जेवढे पैसे झाले, त्याचे जेवढे बिलं झाले, सगळे राज्य सरकारच्या वतीनं आपण त्याला बिल त्या ठिकाणी पोच करून भोसले साहेब आपण सगळ्या मंडळींनी तिथं दिलेलं आहे, त्याला जवळपास दीड कोटी रुपये. तिथं सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी उपचार घेतले, तर त्याला त्याचे सगळे पैसे देखील दिले. म्हणजे टेकवर आपण महानगरपालिकेने केलं होतं. पण ज्यावेळेला अशी काय आपत्कालीन परिस्थिती येते, आता ते देशपांडे हॉस्पिटल देखील मला वाटतं साठ सत्तर वर्ष त्याला झाले असतील, ते देखील आता त्याचा अहवाल देखील स्ट्रक्चर ऑडिट आलेला आहे की आता कुठल्याही क्षणी त्याचं काही पण होऊ शकतं. म्हणून त्याच्याकरता आम्ही नवीन हॉस्पिटल उभा झालं पाहिजे याच्याकरता पाठपुरावा सुरू केला. आणि ज्या लोकांनी अडचणी आणल्या होत्या तर ती सगळी बाजू हे उपमहापौर भोसले साहेबांनी सांभाळली, सगळी का कागदपत्र पूर्तता असेल, सगळ्या अडचणी असतील त्या दूर करण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे अशा प्रत्येक अडथळ्याच्या शर्ती पार करत करत हे सगळा विकास साधण्याचं काम आम्ही लोकांनी करतो. या सगळ्यांच्या मदतीने, तुमच्यासारख्या लोकांच्या आशीर्वादानं हे करू शकलो आहे. तर म्हणून या आज आपण पाहतो की बदलतं शहर आहे. आज नगरमध्ये आपण कुठेही गेलो तर काही ना काही काम आपल्याला पाहायला मिळतं. आज जिथे जिथे रस्ते होत आहेत गवारे साहेब, त्या त्या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला जास्तीत जास्त नव्वद टक्के रस्ते हे कॉन्क्रीट करायला सुरू झाले पाहायला पाहायला मिळतात.
म्हणजे गल्लीत जर एखादा रस्ता असेल ते कॉन्क्रीट करायला सुरू आहे. कारण आम्ही या सगळ्या नगरसेवक लोकांना दिशा दिली की तुम्ही आता एकदाच काढा रस्ता खोदून काढा. तुम्ही सांगितलं की नगर शहरात जेवढे उपनगर आहेत, स्टेशन देखील तुमचं एक उपनगर आहे, या उपनगरामध्ये शेतजमिनी होत्या. शेतजमिनी म्हणजे काय, काळ्या मातीचा परिसर असतो, त्याचं लेआउटमध्ये रूपांतर होतं आणि लेआउटमध्ये रूपांतर झालं, आपण कुठेतरी घर बांधतो, कुठेतरी येतं, नवीन स्कीम होतात, सगळं चालू होतं. पण हे शेतजमिनी काळ्या मातीचा परिसर असल्यामुळं रस्ते टिकत नाही. म्हणून आपण प्रत्येकाला सांगतो, भाऊ तुला लय मोठा रस्ता नको, छोटा कर देऊ कमी आला तर, पण तो चांगला खाली खोदून करा, काळी माती बाजूला काढा, तिथं मुरुम फिलिंग करा, खाली सोलिंग करा आणि त्याच्यातनं वरती कॉन्क्रीट करा, जेणेकरून दहा पंधरा वर्ष पुन्हा आपल्याला त्या रस्त्याला हात लावा लागला पाहिजे. पण आज जर तुम्ही गेले तर आज तुम्ही टिळक रोड सांगता, टिळक रोड सारखे आता पन्नास रोड तुम्हाला सांगतो नगरमध्ये सुरू आहे. केडगावमध्ये जर गेले तर अर्चना हॉटेलपासून मार्केटला जाणारा, नेप्ती मार्केटला जाणारा रस्ता तोही कॉन्क्रीटचा आहे, राज्य सरकारकडून आपण पैसे आले, त्याचंही काम आता मुळे साहेब ते सुरू झालं. दुसरा रस्ता आपला रिंग रोड जर पाहिला म्हणजे पुन्हा हायवेपासून कल्याण हायवेला जोडणारा तर माळवाडी बीसीपर्यंत त्या रस्त्यात देखील आता भूमिपूजन करणार, तो रस्ता देखील टिळक रोड सारखाच रस्ता होणार आहे. त्याचं देखील भूमिपूजन एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिवशी होणार आहे. म्हणजे अनेक रस्ते तुम्हाला सांगतो की हे आपण या शासनाच्या प्रयत्नातून, शासनाच्या मदतीने आपण करत आहोत. पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला पत्रकार चौक ते एस टी चौक हा देखील रस्ता सतरा कोटी रुपये आपण राज्य सरकारच्या तिजोरीतनं नगर शहरापर्यंत आपण आणण्याचं काम त्या रस्त्या बाबतीमध्ये केलं आहे. तो देखील रस्ता आपला तारापूरचा हायवे जो आहे तो देखील रस्ता खोदून कॉन्क्रीट करणं होणार आहे. म्हणजे जे आपण काम करतोय ते पुढच्या भविष्याचा फ्युचरचा विचार करून प्रत्येक काम आपण एक्झिक्यूट खालच्या लेवलवरती करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळं ही टीम लागत असते. भोसले साहेबांच्या रूपाने जसं एक टीम आम्हाला भेटली, तशी टीम प्रत्येक भागामध्ये लागत असते आणि त्या टीमचा खरं तर तुमच्या भागामध्ये थोडा अभाव आहे. नाहीतर तुम्हाला सांगतो हे दुष्काळ आहे, अभाव आहे, काय आहे, ते असेल ते असेल, तर हे सगळी कामं आज खरं तर आपल्याला त्या सगळ्या माध्यमातून भेडसावत आहेत. पण हरकत नाही, संधी येईल पुन्हा, तुम्ही त्या पद्धतीने पुन्हा विचार करा. चांगले लोक आम्ही तर चांगले देणार आहेत की जे तुम्हाला सातत्याने उपलब्ध राहतील, की जे तुम्ही त्यांना आवाज दिला किंवा नुसता फोन जरी लावला, मिस कॉल पडला तर तुम्हाला फोन करतील, मग कसं काय तुमचा मिस कॉल पडलेला आहे. म्हणजे अशी लोक सगळी तुमच्या बरोबर खरं तर काम करतील आणि त्या माध्यमातून एक चांगला दर्जेदार विकास आणि झपाट्याने विकास ज्याला आपण म्हणू तो साधता येईल. म्हणून अशा पद्धतीने सगळं आपल्याला काम करायचंय. आज खरं तर ज्या गोष्टीचा उल्लेख भोसले साहेबांनी केला की आपला काटोल खंडोबाचा रस्ता आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तो खरं तर आम्ही मुळे साहेब दोन हजार एकवीस मध्ये मंजूर करून आणला, पण त्याला देखील बऱ्याच लोकांनी तुमच्या भागापासून सगळे लोक तो रस्ताचा क्रेडिट आम्हाला मिळाला नाही पाहिजे म्हणून त्याच्याकरता तुम्हाला सांगतो बरेच पत्र व्यवहार राज्य सरकारकडे केले की निधी मिळाला नाही पाहिजे, तो परत कॅन्सल करा, त्याला स्थगिती द्या, असे अनेक तुम्हाला सांगतो की त्याला स्थगिती देखील तुम्हाला सांगतो तीन चार वेळा स्थगिती लावली. त्यामुळं खरं तर व्यवसाय अशी लोक की सगळी समाजामध्ये असल्यामुळे आज खरं तर आपल्याला या सगळ्या विकासापासून बऱ्याच वेळाला अडवणूक होत असते आणि म्हणून या सगळ्या शर्ती पार करत आपण त्याचं टेंडर झालं, त्याचं वर्क ऑर्डर देखील झाली आणि आता त्या रस्त्याला देखील सुरुवात झाली आहे. तो पुलाचं काम आता पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण होणार आहे. तो पूल झाला कोकर नाल्यावरचा की लगेच आपण कॉन्क्रीट करण्याच्या कामाला सुरुवात होईल, ते काम सुरू करणार आहे. त्यालाही सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला, जसं या कामाचं भूमिपूजन झालेलं नव्हतं त्यालाही सांगितलं भूमिपूजनाची वाट न पाहता तू रस्त्याच्या कामाला सुरुवात कर, आपण त्याचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील आपण नंतर घेऊ, उद्घाटनाचा कार्यक्रम नंतर घेऊ, पण काम कुठेही थांबता कामा नये याची खबरदारी तुम्ही घ्या असं त्याला सूचना आम्ही देऊन ते काम देखील सुरू केलं आहे. पण हे सगळं काम आज स्टेशनचं उपनगर कसं पाहिलं गेलं तर नगरला जुनं उपनगर आहे आणि अगदी जवळचं हाकेच्या अंतरावरचं उपनगर आहे, पण हे कोणाच्या लक्षामध्ये कधी रस्ता आला नाही की आपण केला पाहिजे. म्हणून आज आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून आम्ही खरं तर लोकांचे प्रश्न आणि लोकांचे प्रश्न कुठेतरी आपले प्रश्न आहेत अशीच भावना मनामध्ये बाळगून आज या सगळ्या कामाला आम्ही कुठेतरी बळ देण्याचं काम आणि प्रयत्न पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करत आहोत. म्हणून आज तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्या काळामध्ये अशाच रीतीने आमच्या पाठीशी उभा राहिला तर निश्चित याला अजून चांगली गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज आपण पाहतो की जरी जरी छोटी छोटी कामं जरी असली तर या शहराच्या वैभवामध्ये भर टाकण्याचं सर्वात मोठं काम उड्डाणपुलाच्या रूपानं आज नगर शहरामध्ये झाले. तीन किलोमीटर तीनशे मीटरचा उड्डाणपूल आज आपल्या नगरमध्ये, ज्याला महानगराचं रूप उड्डाणपुलाच्या रूपाने असतं, तो खरं तर उड्डाणपूल आज जरी तो केंद्र सरकारचा असला तरी देखील खासगी साहेब त्या रस्त्याला जो काही खाली या जमिनी लोकांचे गेल्या तो सगळा पैसा म्हणजे जमीन ॲक्विजिशन, जमीन ॲक्विजिशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वर्क ऑर्डर होत नसते. टेंडर जर झालं तर वर्क ऑर्डर होत नसते, पण संपूर्ण जमीन ॲक्विजिशनचा पैसा राज्य सरकारपासून ते इथपर्यंत आणण्याचं काम ते आपण केलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी ते काम देखील आज उड्डाणपुलाचं काम देखील आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज ते आज हे सगळं झालं आपल्याला पाहायला मिळतं. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठा प्रकल्प शहराच्या चारी बाजूने रिंग रोड, ज्याला आपण एक सर्कल म्हणतो, त्याला रिंग म्हणतो, तर तो रिंग रोड एका आता अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. पण शहरातलं जड वाहतूक पूर्णपणे येत्या काही सहा आठ महिन्याच्या काळामध्ये आपल्याला पूर्णतः बंद झाली आपल्याला पाहायला मिळत. आज रात्रीच्या वेळेला काही गाड्या आतून बाहेर जातात, पण त्या देखील आता येत्या काही काळामध्ये जर रस्ता पूर्ण झाला, संपूर्ण रिंग पूर्ण झाली तर ते होणार आहे. तो देखील जवळपास सहाशे सातशे कोटी रुपयाचा अंदाजे तो प्रोजेक्ट आहे. हे सगळं काम करतं आज वेगाने होत आहे आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये आज आपलं हे देखील काम तर तुम्ही सांगितलं, कारण ह्या टाकीमध्ये आम्ही मुळे साहेब हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता ही टाकी. या टाकीमध्ये दोन हजार चौदा मध्ये आम्ही आलो, दुसऱ्या त्यावेळेस महापौर होतो मी, त्यावेळेला फार कावळीची साथ आली, तिथे घाण पाणी येतं, घाण पाणी करून पाहायला आम्ही आलो आणि टाकी मग त्यावेळेला साफसफाईचं काम चालू होतं. मी टाकीमध्ये देखील खाली उतरलो होतो, त्यावेळेस पाहिलं आम्ही आणि मग त्यावेळेस आम्ही पाहिलं मार्गी लागला. आणि आता जरी इथं भविष्यात कधी टाकून यायची वेळ झाली तर तुमच्याशी बोलण्याकरता आणि गप्पा मारण्याकरता विरंगुळा म्हणून या ठिकाणी तुमच्याकडे येण्याची वेळ येईल. पुन्हा टाकीत काय उतरायची वेळ येणार नाही. असं दर्जा रस्ता आपल्या पाईपचं काम हे आपलं खरं तर झालेलं आहे. पण असे सगळं काम आज आपल्याकडं सुरू असताना तुमच्या सर्वांचं मार्गदर्शन, एक अनुभवाचं मार्गदर्शन, अनुभवाचे काही चार शब्द हे खरं तर आमच्याला सर्वांनाच अपेक्षित असतात आणि गरजेचे असतात. पण आज एक चांगला कार्यक्रम आज तुमच्या सर्वांच्या पुढाकारातनं आज ह्या आपल्या सर्वांच्या कॉलनीमध्ये आज आपल्याकडे घडलेला आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्याला रस्ता देखील खुला झालेला पाहायला मिळेल, एवढीच आपल्याला ग्वाही आजच्या कार्यक्रमानिमित्तानं आपल्या सर्वांना व्यक्त करतो. आणि एक सगळ्या कॉन्ट्रॅक्टरचं विशेष खरं तर कौतुक खांदे साहेबांनी केलंच आहे. त्यांनी अशाच पद्धतीनं प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडून आम्ही असं काम करून घेण्याचा प्रयत्न करू शकतो. तुम्हीच करा, मी कॉन्ट्रॅक्टर सत्कारच करत नाही कधी, आणि आमचं रोज त्याला काही ना काही तक्रारी असतात प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरच्या, तेव्हा आम्ही काही कॉन्ट्रॅक्टर सत्कार करतच नाही. तर तुम्ही तुमच्या वतीनं करा, पण प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर असं आम्ही इंजिनियर लोकांना देखील सांगतो की अशी दर्जेदार कामं करा. फार मोठी भिंत बांधा, छोटी बांधा, पण ती दर्जेदार बांधा. हा आमचा प्रयत्न असतो. कारण निधी उपलब्ध होणं हे फार अवघड काम असतं आणि जर ते झालं तर त्याचं एक्झिक्युशन खालपर्यंत त्याचा सगळा दर्जा हा झाला पाहिजे, हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळं एक चांगल्या काम आज या ठिकाणी झालेलं आहे. एक चांगला उत्तम प्रकारचा एक आपलं ओपन स्पेस डेव्हलप झालेला आहे पाहायला मिळतं. त्यामुळं आपण हे सगळं काम पुढे घेऊन जाऊ. काही आपल्या देखील वेगळ्या मागण्या आहेत, त्यातून काही जाहीर या ठिकाणी बोलणार नाही, कारण ते एकदा उघडकीस आलं की त्यामध्ये अजून अडथळे आणणारे लोक आपल्याकडे फार आहेत तुमच्या भागामध्ये. मग आधी त्या दिवशी जी काही कार्यालयामध्ये चर्चा झाली तर ते काम देखील आता पुढे पुढे आपण घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळं ते देखील आपण करू. फक्त होऊ तर कोणाला सांगू नका, एवढीच मला विनंती करतो.
संग्राम भैया, सुहाजी मुळे साहेब, आमचे विधाते सर, गव्हाळे साहेब, दत्ता पाटील खैरे, आमचे तरुण तडफदार मित्र आमचे मयूरजी बांगरे पाटील, कृष्णाचे सुदामा सर, अत्यंत चांगलं काम या ठिकाणी खरंच तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनेच या ठिकाणी झालेलं आहे. ते तर खऱ्या अर्थाने हे काम तर नगरसेवकांचे काम आहे, तर ते आपल्या आमदार साहेबांनी केलं, हे महत्वाचा विषय आहे. तुम्ही बोलले की गेल्या करोनाच्या पिरियडमध्ये नगरसेवक दिसलेच नाही, आलेच नाही. नगरसेवकांना काय असतं की आम्हाला आमदार साहेब म्हणले तर त्यांना पूर्ण शहर आलं आपलं, त्याच्यामध्ये भिंगार आलं, पूर्ण शहर आलं, सावेडी आलं, ब्रोडगाव आलं, एवढा मोठा परिसर त्यांनी बघायचा असतो. आणि आम्ही नगरसेवक म्हणलं तर आमचं एक ठराविक लिमिटेशन ठरलेलं असतो, मुळे साहेब दहा पंधरा हजार वीस हजार लोकांचा, तेवढ्या ह्याच्यात तर माणसाने तर दिसलंच पाहिजे सगळ्यांना आणि भेटलंच पाहिजे, आलं गेलंच पाहिजे, बरोबर आहे का?
कारण आमचं एक लिमिटेशन थोडा काय एक राऊंड मारलं तरी पूर्ण वार्डामध्ये फिरणं होतं, त्याच्यामुळं न दिसायचं कारण काय मला माहिती नाही. तर असू द्या, आमदार साहेबांनी नगर शहरामध्ये दाखवून दिलंय की एक आमदार असावा तर कसा असावा. बरेच लोक, बरेच नेते मंडळी म्हणायची हा माणूस चमचा, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे, हे कुठं दिसणार आहे, काय करणार आहे, लोकात येणार आहे का, जनतात येणार आहे का? तर त्या माणसाने त्याच्या वागण्या बोलण्याहून सगळं दाखवून दिलंय. आज तुम्ही पाहत असाल नगरसेवक दिसत नाही पण आमदार दिसतो. रोज तुम्ही मोबाईल उघडला, social media उघडली तर आमदार साहेब त्या ठिकाणी दिसणार. रोडचं उद्घाटन आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम आहे, कोणाचा गटारीचा आहे, कोणाचा पाण्याचा आहे. आणि छोटे मोठे कार्यक्रम सुद्धा म्हटलं तरी ते कधी सोडत नाही. रात्री दहा अकरा बारा वाजले तरी कोणाच्या ते घरी जाणार, भेटणार, येणार. म्हणजे त्या माणसानी आवर रात्र त्यांनी ते एकच ध्यास घेतलाय की आपण जे आपल्याला निवडून दिलंय लोकांनी, आपण सुद्धा जनतेसाठी जावं. बाकीचं त्यांना ते सकाळी फक्त एकदा घरी नाश्ता करून येतात सुहाजी, परत ते घरी ज्या वेळेला डबा त्यांचा ऑफिसला येतो दुपारचा रात्रीचा बी, तर दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त घरी नाश्ता करतात. म्हणजे असा आमदार आपल्याला लाभला, एक तरुण तडफदार माणूस आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी. गेल्या पन्नास पन्नास वर्षाच्या काळामध्ये आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, कित्येक जण होऊन गेले, पण या आमदाराचा फरक तुम्हाला सांगतो मी. गेल्या पन्नास वर्षाच्या साठ वर्षाच्या काळामध्ये महानगरपालिका पालिका आपली होती, त्याच्यामध्ये एकच हॉस्पिटल होतं फक्त महिलांसाठी, बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल, सगळ्यांना माहित आहे. त्या ठिकाणी महिलांसाठी फक्त प्रसूतीसाठी होतं, बाकी दुसरं काही नव्हतं. तर ते हॉस्पिटल सुद्धा आपल्याला दान भेटलेलं होतं बाळासाहेब देशपांडेकडून, महापालिकेने पालिकेने हे बांधलेलं नाही. पण आमदार साहेबांनी गेल्या पन्नास साठ वर्षात ज्याला जमलं नाही, आमदार साहेबांनी सर्वसामान्य माणसाचा, गरीब माणसाचा विचार करून एक सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल आपल्या शेजारी, म्हणजे इथून तुम्ही पाचव्या मिनिटात त्या हॉस्पिटलला जाता रोडला रोडला, अशा इतक्या जवळ आपल्या जवळ सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल गेल्या पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये सुद्धा जे झालं नाही ते आज चार स्लॅब त्या ठिकाणी आता पडलेत. आणि पुढचे काम सुद्धा या दिवाळीपर्यंत आम्हाला ते पूर्ण करायचंय. तर आमदार साहेबांनी त्याच्या पुढे सुद्धा जाऊन सांगितलं की आम्हाला पहिले एक दोन मजले आम्हाला लवकर द्या आमच्या ताब्यात, त्याचं आम्हाला ओपीडी सुरू करायचं, जेणेकरून आपण दहा वीस रुपयाचा केस पेपर काढला आणि त्या ठिकाणी ट्रीटमेंट तुम्हाला घेता येईल. जसं सिव्हिल हॉस्पिटल असेल तसं आपल्याला पालिकेचं एक हॉस्पिटल होणार आहे. आणि त्या ठिकाणी फक्त डिलिव्हरी महिलांसाठी प्रसूतीच नाही तर सगळ्या आजारावर त्या आजारावर त्यांना त्या ठिकाणी ते हॉस्पिटल करायचं आहे, जेणेकरून एम आर आय झाला, एक्सरे झाला, स्कॅन करायचं म्हणा, ब्लड बँक म्हणा, तुमचं लॅब म्हणा, या सगळ्या गोष्टी त्यांना त्यांचा विचार आहे की त्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि गव्हर्नमेंटकडून त्यांनी सत्तावीस कोटी रुपये त्या ठिकाणी आणले आणि ते आम्हाला पालिकेला दिले आणि त्या ठिकाणी काम आम्हाला सुरुवात झालेली आहे. सुरुवात झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा केलं नाही, तर त्याचं काम सुरू केलं. आता चार मजल्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि ते करतानाच त्यांनी जसं दहा मजली ते आपल्याला करायचं त्या पद्धतीने खाली त्याचा स्ट्रक्चर झालेला आहे आणि दहा मजली ते काम आपल्याला हॉस्पिटल होईल. म्हणजे तुमचं जे आनंदवृक्ष हॉस्पिटल आहे मुळे, त्या पद्धतीचं हॉस्पिटल त्या ठिकाणी, किंवा त्याच्यापेक्षा मोठं हॉस्पिटल आहे. दोन दोन तीन तीन ऑपरेशन थिएटर आहेत, दोन दोन तीन तीन लिफ्ट आहेत, लोकांना राहण्यासाठी व्यवस्था आहे त्या ठिकाणी, सेमी प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे, जनरल वार्ड आहे. म्हणजे जसं प्रायव्हेट हॉस्पिटल असतं त्या धर्तीवर त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे. आणि लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी उद्घाटनाचा सुद्धा कार्यक्रमाची तुम्हाला येणार आहे कार्यक्रम, त्यावेळेस तुम्ही या आणि पहा नगरपालिकेचं हॉस्पिटल कशा पद्धतीचं या ठिकाणी नगर शहरामध्ये बांधलंय. त्याचं पहिले काहीतरी आपले चार भिंती उभी करायच्या, काहीतरी दरवाजे लावायचे आणि काहीतरी कुठेतरी सुरू करायचं. तर तसं न करता एकदम सुंदर असं म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जाऊशी वाटत तेव्हा नाही नाही या हॉस्पिटल दिसताना चांगलं दिसतंय, इथं जायला काय हरकत नाही. म्हणजे असं सुद्धा लोकांची टेंडन्सी झाली. आता लोकांना खराब काही आवडत नाही. त्या धर्तीवर ते हॉस्पिटल एकदम सुंदर त्या ठिकाणी तयार केलंय. दुसरं काम नगर जिल्ह्यात कुठं झालं नाही, नगर शहरात तर नाही पण जिल्ह्यात नाही. म्युझिकल फाउंटन आता परवा दिवशी त्या सव्वीस जानेवारीला आपल्या भागामध्ये आम्ही सुरुवात केली आणि त्याला सुद्धा पैसे आमदार साहेबांनी आम्हाला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध केलंय. पण नगर शहरात नाही, नगर जिल्ह्यात नाही, गेल्या पन्नास वर्षात कुणी केलं नाही की ज्या कधी आपल्याला समजा वाटलं संध्याकाळच्या वेळेस कुणी पाहुणे रावळे आले तर आपल्याला न्यायचं कुठं हा प्रश्न पडतो. त्या ठिकाणी त्यांना तुम्ही त्या ठिकाणी घेऊन येता आणि त्या ठिकाणी अर्धा एक तास तुम्ही दाखवता आणि तुम्ही काहीतरी आपल्याला कुठं न्यायचं काही समजत नाही नगरमध्ये. म्हणजे कुठंतरी आपल्याला एक विरंगुळा, कुठंतरी काहीतरी चांगलं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी केला. म्हणजे आपल्याला प्रश्न पडणार, तुम्ही नेणार पाहुण्यांना त्या ठिकाणी दाखवणार, आपले लहान लहान मुलं असते त्यांना कुठं कुठं न्यायचं असं तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार. या पद्धतीचं काम त्यांनी या ठिकाणी आपल्या शहरामध्ये सुरू आहे. तिसरं काम एक जिल्ह्यामध्ये नाही, शहरात जाऊ पण जिल्ह्यात नाही, एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, स्पोर्ट्स हब, म्हणजे एक दोन अडीचशे एकरमध्ये की ज्या आपल्या मुलांना कोणाला तरी स्पोर्ट्समध्ये कॅरियर करायचं असतं, काहीतरी घडवायचं असतं, त्या पद्धतीने त्या ठिकाणी tennis hall, badminton hall, gym, yoga hall, jogging track, क्रिकेटसाठी टर्फ, या सगळ्या गोष्टी त्या दोन एकरच्या मध्ये त्या ठिकाणी त्या तयार केल्या. आता जवळजवळ अर्ध फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पाच कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून त्या ठिकाणी काम सुरू आहे. आता नव्याने परत पाच कोटी रुपये त्याच्यावर टाकले, म्हणजे दहा कोटी रुपयाचं म्हणजे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नगर शहरात कुठं नाही, ज्याला कोणाला त्या खेळामध्ये.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.